रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज लासलगाव हैद्राबाद येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आहे. तर पाहूयात पुणे गुलटेकडी येथे नेमके कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, इतर बाजार समितीची जर परिस्थिती पाहिली तर आज सोलापूर येथे थोडीशी आवक वाढलेली आहे. मध्य प्रदेश येथील महत्त्वाचं कांदा मार्केट इंदोर मंडी येथे मित्रांनो आज 50 ते 55 हजार गोण्यांची आवक आहे. मित्रांनो, हा प्लस पॉईंट आहे, कारण कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर इंदोर मंडी येथे कांद्याची आवक ही लगेच दुसऱ्या दिवशी वाढत होती. आज तेथे आवक ही वाढलेली नाही. यावरून एक गोष्ट लक्षात येते की मध्य प्रदेश येथे कुठेतरी कांद्याची आवक आता घटताना दिसत आहे. तर मित्रांनो, पाहूयात आज नेमके बाजारभाव कसे आहेत. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 400 वाहनांमधून अंदाजे 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 3825 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे सरासरी भाव हे आज थोडेसे जास्तच आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज 125 कांदा गाड्यांची आवक आली होती. ॲस्ट्रा सुपर फुल गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. तर गोळा साईज कांदे 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे आज 38 कांदा गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 4400 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त हैद्राबाद येथे आज कांदा विकला आहे. तर बिग साईज कांद्याचे काही लॉट 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 2900 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहेत. गोल्टा गोल्टी 1500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल 1800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर कर्नूलच्या नवीन कांद्याची 8 गाड्यांची आवक आज हैदराबाद येथे होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.